नमस्कार, मी एरंडोलहून आलो आहे. मी होमगार्डच्या एस पी ओ म्हणून एरंडोल पथकाचा अधिकारी आहे. आज आम्ही इथं दर्शनासाठी आलो. माझे नाव दिनेश विश्वनाथ पाटील. प्रॉपर मी एरंडोलमध्ये राहतो. मंगळ आज मंगळवार असल्यामुळे इथं फार गर्दी असते. लोकांना लोक सांगतात की रविवार अच्छा मंगळवार दिवशी फार गर्दी असते इथं. त्या दर्शनासाठी आम्ही दोघे आलो. इथं फार छान वाटलं मला. इतका उन्हाळा असून, इतकं तापमान असून तरी इतक्या लोकांची इथं गर्दी आहे. फार दुरून लोक येतात बरं का. तिथं पाण्याची व्यवस्था, सर्व काही व्यवस्था आहे, सिक्युरिटी गार्ड आणि आरती अति अति सुंदर आहे. सर्वात महत्त्वाचं एक, एक जास्त एक आवडलं की महाराजांनी जी आरती केली एकदम सुंदर आवाज, सर्व आरती स्पष्ट असं वाटत होतं की रेकॉर्डिंग केलेली आहे आणि रेकॉर्डिंग करून घ्यावं अशी माझी इच्छा झाली. आरतीत त्यांचा आवाज इतका सुंदर आहे की ते ऐकून माणूस पूर्ण मग्न होतो. आणि तर सर्व बाकी प्राणी वगैरे जे तुम्ही बगीचा वगैरे हे केलेलं आहे एकदम सुंदर आहे, चांगलं आहे, चांगली व्यवस्था आहे. येथील ट्रस्टींना मी अभिनंदन करतो, आभार मानतो. चांगली सेवा देत आहेत आणि मंदिराची ते चांगली व्यवस्था ठेवतायत, देखरेख पण चांगली ठेवतायत. सेक्युरिटी सेक्युरिटी गार्ड प्रत्येक जागेवर आहेत फोर व्हीलरसाठी, टू व्हीलरसाठी बरं का. ज्या लोकांना काही माहीत नसतं की टू व्हीलर कुठे लावावी, फोर व्हीलर कुठे लावावी, ते सिक्युरिटी गार्ड इथे व्यवस्थित सांगतात, व्यवस्थित मार्गदर्शन देतात. म्हणजे याच्यावरून असं दिसून येतं की इथली ट्रस्टी मंडळी हे व्यवस्थित लक्ष देते, व्यवस्थित हँडल करते. म्हणून त्यांचे परत एक वेळेस आभार मानतो.